नमस्कार. कीर्तनकार चारुदत्त आफळे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आहे. कीर्तन संध्या या माध्यमातून आपण गेली बारा चौदा वर्ष रोज दरवर्षी नवीन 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 विषय त्या ठिकाणी मांडायचा प्रयत्न करतो. तेव्हा यावर्षी आपण महाभारत हा विषय घेतला आहे आणि महाभारताची साधारणतः अठरा पर्व आहेत. तर यातले एक चार पर्व या भागामध्ये संपवायचे आणि पुढच्या भागामध्ये पुढची चौदा पर्व. अर्थात कारण पुढच्या चौदा पर्वांचा विस्तार खूप छोटा छोटा आहे, त्यामुळे ती होऊन जाऊ शकतात, ती नंतर करावी असं आहे. पण व्यासांचं महाभारत याबद्दलचं लोकांमध्ये कुतूहल इतकं आहे की दरवर्षी कीर्तनाला शेवटच्या दिवशी जी गर्दी सापडते ती यावेळेला पहिल्या दिवशी सापडलेली आहे आणि कशी गर्दी पुढे वाढत जाईल कल्पना नाही. पण लोकांना खूप चांगले प्रश्न आहेत आणि व्यासांनी मानवी मनाचं म्हणजे जे उत्तम चित्रीकरण त्याच्यामध्ये केलं आहे, खरं तर त्यांच्या घरातल्याच लोकांचा तो इतिहास आहे आणि ह्या सगळ्या चित्रीकरणातून त्यांनी आपल्याला एक संदेश दिला आहे. असं असं वागणार असेल त्याचं भविष्य असं असणार आहे, असं वागणार असेल याचं भविष्य असं असणार आहे, तुला काय पाहिजे तू ठरव. या पद्धतीनं पुण्य पर उपकार पापते परपीडा अशा संतांच्या माध्यमातून सुद्धा महाभारताच्या अनेक कथा आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचल्या आहेत. तेव्हा आजच्या भागामध्ये साधारणतः धृतराष्ट्र, पंडू, विदुर यांचा जन्म, त्याच्या आधी झालेली साधारणतः भीष्म प्रतिज्ञा आणि याच्यानंतर अनेक दैवतांच्या मंत्रांपासून पांडवांची झालेली उत्पत्ती आणि आता इथपर्यंत आज येऊन आपलं कीर्तन थांबलंय. उद्या ह्या सगळ्या कौरव पांडवांचं शिक्षण कशा तऱ्हेनं झालं आणि मग त्या शिक्षणामध्ये काही अजून फ्लॅशबॅक आहेत का या दृष्टीनं, किंवा काही मनामधल्या संभ्रम आहेत का, याची उत्तरं देण्याच्यासाठी उद्या बरोबर सहा वाजता महाभारताच्या कथेचा पुढचा भाग सुरू होईल.
द्वापार युगातलं महाभारत कलियुगात उपयोगात येईल का? आपल्याला काय वाटतं?
गोष्ट अशी आहे, मी कीर्तनामध्ये आज सांगितलं मुद्दाम की त्यातले जे तपशील आहेत हे थोडे कलियुगामध्ये न पटण्यासारखे आहेत, पण त्यातलं जे तत्व आहे, त्यातला जो मागचा विचार आहे तो मात्र अतिशय उत्तम तऱ्हेनं आपल्याला आशादायी आहे किंवा आपल्याला खूप मोठा आधार देणार आहे. उदाहरणार्थ सांगतो, आता मंत्रापासून पोर होतं का नाही हा विषय थोडा आता संभ्रम केल्यासारखा होईल, पण समजा काही कारणाने तो पती अपत्य निर्मितीला असमर्थ मान्य केलं, इतर काही उपायाने अपत्य निर्मिती झाली तरीसुद्धा त्या मुलांना आपली उत्पत्ती आहे असं मान देणारा समाज आणि सर्व समाजही की कुठेही त्यांनी असा दुजाभास कधी केला नाही की पांडव कोण आहेत, कुठले आहेत, आम्हाला काय माहिती, कसले माहीत, तुम्ही कसले पांडव, अमुक काय करावं.
तेव्हा एका विलक्षण उच्च पातळीवरची मानसिकता ही तत्व म्हणून जर लक्षात घेतली तर ही नक्कीच आपल्याही दृष्टीनं लाभाची ठरते. कारण आजही दुर्दैवाने अनेक ठिकाणी आपण एखाद्या माणसाकडे पूर्वग्रह दृष्टीतच बघत राहतो आणि मग आपल्या मनाची आपण स्वच्छता करत नाही. तेव्हा त्यातले तपशील जरी बाजूला केले तरी त्यातलं तत्वज्ञान आणि त्यातला मानवी जीवनातला संस्कार हा नक्कीच कलियुगात उपयोगाचा आहे.
त्रेतायुग आणि द्वापारयुग ह्या तिन्ही अवतारामध्ये परमात्म्याने जन्म घेतलेला आहे. आता कलियुग जे आहे हे भीषण कलियुग असं आहे की ह्या कलियुगात जी काही महाविष्णूची नावं सांगितली जातात यापैकी कोणी अवतार घेईल असं आपल्याला वाटतं का, किंवा ह्या कलियुगाचं निवारण करेल आणि भक्तांना सन्मार्गावर आणून ठेवेल काय?
समर्थांच्या काळामध्ये त्यांनी असं लिहिलं आहे की कल्की अवतार पुढे येणार आहे असं म्हटलं आहे. तो आता नक्की कोण आहे आपल्या कोणाला माहीत नाही आहे, पण काही काळामध्ये तो दक्षिणेकडून कल्की अवतार येईल आणि या कलियुगामध्ये एकूण चाललेला जो पराकोटीला गेलेला भ्रष्टाचार आहे तो कुठेतरी थांबवून पुन्हा लोकांना सन्मार्गावर आणतील. अशा रीतीनं बुद्ध आणि कल्की हे दोन अवतार जे मानले त्यापैकी बुद्धावतार झाला असं आपण लक्षात घेतो, पण कल्की अवताराची सगळेजण प्रतीक्षा करत आहेत.
हे-